सर्वोदय पतसंस्था पिंपरी पेंढार वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी मोठ्या संख्येने सभासद देखील उपस्थित होते. या सभेत चेअरमन रामदास शेठ वेठेकर यांनी बोलताना सांगितले, जुन्नर तालुक्यात अशा संस्था माझी पाहण्यात देखील नाही की अकरा टक्के व्याजदरावर या ठिकाणी कर्ज दिले जाते. त्याचबरोबर सभासदांचा हित कशात आहे, संस्थेचे हित कशात आहे, संस्थेचा पाया भक्कम कशा पद्धतीने होतो हे देखील या भाषणात त्यांनी सांगितले. त्याचबरोबर टाळ्यांच्या गजरात सभासदांनी या निर्णयांचे स्वागत करत खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा पार पडली.
याचं कारण आहे उत्तम व्यवस्थापन. आणि आपण पाहतो की हे उत्तम व्यवस्थापन असलं की दोन रुपये वाचवले जातात, ते वाचवलेले दोन रुपये हे पुढे जाऊन संस्थेच्या कामी येतात. लवकरच आपण स्वमालकीच्या इमारतीची तयारी करतोय, त्या दृष्टीने आपलं सर्व आहे. ही सर्व गोष्ट साधत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून संस्थेने आपण पाहतो आवश्यक घटक जो आज आपण पाहतो, बदलत्या काळानुसार आजारांचं वाढणारं प्रमाण, वाढलेली वाहनं, होणारे अपघात आणि या दृष्टीनं समाजात एखाद्याला ऐन वेळेला जर गरज भासली तर एक स्वतःचं वाहन असावं या दृष्टीनं आपल्या गावची अँब्युलन्स, त्याचप्रमाणे त्याचबरोबरीनं सामाजिक बांधिलकीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आज बदलत्या काळानुसार हे इमारतींचं जंगल वाढतंय, त्यावेळेला जंगल तोड होते आणि वृक्ष कमी होतात, पर्यायानं ऑक्सिजन कमी होतो, ग्लोबल वॉर्मिंगचा शीन होतो आणि या साऱ्या गोष्टी विचारात घेऊन सामाजिक वनीकरणाचा भाग सुद्धा संस्थेने हातामध्ये घेतला. त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे लक्ष्मीसारखे वृक्ष लागवड असेल. आज आपण पाहतो की कुठेतरी प्रत्येकाला आपल्या धर्माचा अभिमान असतो, त्या दृष्टीनं धर्मध्वजाचं आणि आपल्या सर्व जवळच्या बांधवांना एकत्र करण्याचं काम ज्या सुशोभीकरण ज्या ध्वजाने केलं गावाचं आणि त्याचबरोबर त्या ध्वजाच्या पतसंस्थेने हाती घातला. त्याचप्रमाणे योग्य वेळी आपण पाहतो की प्रत्येक सभासदाला गरज भासतेच असं नाही, परंतु एखाद्या सभासदाला ऐन वेळेला अशी गरज भासते की त्याला कोणाची तर मदत हवी आहे आणि ती योग्य वेळी मदत आपल्या संस्थेची मिळत असते. असा सारा हा एकंदरीत थोडक्यात मी एक गोषवारा या ठिकाणी आपल्या संस्थेचा आपल्या पुढे व्यक्त केला, जो सर्वांना सर्वश्रुत आहे. परंतु आजच्या या मीटिंगच्या निमित्तानं प्रथमतः या ठिकाणी मी आपल्या सर्वसाधारण सभेची अध्यक्ष निवड एक फक्त पोलिसी खाक्या न दाखवता तर प्रत्येकाशी माणुसकीच्या भावाने जपून आणि जगून त्यांनी उत्तर आणि त्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी आपण श्री गणेशाचं पूजन करून आजच्या सभेला सुरुवात करतोय. समवेत या ठिकाणी सर्व संचालक मंडळ, आजचे अध्यक्ष सन्माननीय श्री रामदास जनार्दन कुटे, ज्येष्ठ मार्गदर्शक सदाशिव नाथा कुटे, कमलेश अण्णा कुटे, संचालिका तो पुढच्या बाजूला जागा आहे, बसा.
या सर्व संचालक आणि मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी श्री गणेशाचं बरेचसे हे हल्ले ज्या वेळेला देशावर होतात त्यावेळेला खऱ्या अर्थानं छातीचा कोट करून उभे असलेले आपले सैनिक त्याला सामोरे जातात आणि कधी कधी त्यांना सुद्धा जीवाची बाजी लावून लढावं लागतं, प्रसंगी शहीद व्हावं लागतं, परंतु माझा देश आणि माझी माती याच्यासाठी मी मरायला तयार आहे अशी भावना ज्यांनी केलेली असते आणि या भारतभूमीची सेवा करतात ते असंख्य सैनिक या आर्थिक वर्षामध्ये ज्यांना आपल्यातून जावं लागलं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्याचप्रमाणे देशसेवेबरोबर सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक किंवा इतरही बऱ्याचशा क्षेत्रामध्ये जे माझे बांधव बंधू भगिनी ज्यांचं आपल्यातून जाणं झालं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली ही अर्पित करताना आपल्या गावातील एक ज्येष्ठ मार्गदर्शक आणि मी म्हणेल एक काळ असा होता आमच्या बालवयात आम्ही पाहिलं गणपत तात्या माईकवर उभे राहिले की गावाने शांतपणे ऐकावं आणि त्यांचा तो विचार, ते स्पष्ट बोलणं, मधाळ बोलणं आणि गोडवा हा नक्कीच सर्वांना आवडत होता. आणि म्हणूनच आज आपण पाहतो की सद्गुरू सीताराम महाराज ट्रस्टचं अध्यक्षपद त्यांनी अव्याहतपणे सांभाळलं आणि अशा या महान विभूतीला सुद्धा आपल्या संस्थेच्या सभासदाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. त्याचप्रमाणे सर्वांचे परिचित असणारे विठ्ठल रामचंद्र जाधव उर्फ गोट्या बाबा की सर्वांशी हसत खेळत आपलं जीवन जगणारा, बराच काळ आजाराशी झुंज देणारा आपला सहकारी, त्यांनाही या ठिकाणी आपण संस्थेच्या वतीनं सर्व सभासदांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली. त्याचप्रमाणे इतरही ज्ञात अज्ञात की ज्यांना आपण जाणत नाही परंतु कुठल्या तरी मार्गाने त्यांनाही आपल्यातून जावं लागलं, अशा सर्व लहान थोरांना आपल्या संस्थेच्या आपल्या सभासदांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आणि यानंतर आपले व्यवस्थापक व्यवस्थापक आपल्याला त्या प्रकारचे पुढील नियोजन करतीलच, पण तत्पूर्वी आपण सर्वांनी जागेवर उभं राहावं. पायातली पादत्राणं आपण गेलेले आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करताना एक मिनिट स्तब्ध उभं राहावं. हरिओम शांती शांती शांती.
लेखा परीक्षणासाठी फक्त दोनच अर्ज आलेले आहेत, अविनाश गायकर आणि करिश्मा मराठे यांचा. विषय क्रमांक सात, संचालक मंडळ व त्यांचे नातेवाईक यांच्याकडील कर्जाची सहकारी कायदा कलम पंच्याहत्तर दोन एक नुसार माहिती घेणे. संचालक व त्यांच्याकडील कर्ज पान क्रमांक चार वर माहिती आहे. पंचवीस सव्वीस वर्षासाठी सभासद सेवक संचालक प्रशिक्षण व कर्ज गुंतवणूक कर्ज वसुलीबाबतच्या वार्षिक धोरणास मान्यता देणे. सेवक व संचालकांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे.
करिता बाहेरील कर्ज मर्यादा व जबाबदारीची निश्चिती करणे. त्याचप्रमाणे कर्ज वसुली चांगली असून थकबाकी फक्त दोनच टक्के आहे. कायम करायचे ना. विषय क्रमांक अकरा, मान्य सहाय मान्य सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र पुणे यांच्या आदेशाने सुधारित आदर्श उपविधी दोन हजार पंचवीस स्वीकृत करणे. नवीन आदर्श उपविधी आलेले आहे, तो फक्त स्वीकृत करून घ्यायचा आपल्याला. थोडेफार बदल आहेत ना.
एक माननीय सहकार आयुक्त सहकारी निबंधक संस्था महाराष्ट्र पुणे यांच्या आदेशाने सुधारित आदर्श उपविधी दोन हजार पंचवीस स्वीकारण्याबाबत. तर ह्या आदर्श उपविधी अशी आहे की सरकारने त्या बाबतीत नियम आणि अटी घालून दिलेल्या आहेत. उदाहरणार्थ आपलं जे कार्यक्षेत्र आहे त्याच्या बाहेर कर्ज न देणे, कर्ज <clears throat> आपलं जे कार्यक्षेत्र आहे त्याच्या बाहेरचे सभासद न करणे, त्यानंतर कर कर्ज मर्यादा जी आहे आपल्याला जी शासनाने ठरवून दिलेली आहे प्रत्येक व्यक्तीला तेवढंच कर्ज देणे, असे जे नियम घालून दिलेले आहेत तर त्याचं आपली संस्था ही तंतोतंत पालन करते आहे आणि नवीन जे काही नियम आले त्याचंही ही संस्था आपली तंतोतंत पालन करणार आहे.
आपले सर्व स्तरावर ना चांगले कार्यकर्ते. माझं एकच म्हणणं आहे का आपल्या संस्थेला जर एखादी जागा जर असेल व्यवस्थित तर आणखीन अधिक चांगलं होईल आणि लोक पण त्या दृष्टीने ना सगळे सभासदांची तीच मागणी आहे. अध्यक्षांनी त्याचा जरूर विचार करावा.
बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पिंपरी पेंढार तालुका जुन्नर जिल्हा पुणे या संस्थेच्या एकतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं आपल्या सर्व उपस्थित सभासदांचं संस्थेचा चेअरमन या नात्याने मी प्रथमतः आपलं सहर्ष स्वागत करतो. आपली संस्थेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झाली. स्थापनेनंतर पतसंस्थेने आपला सलग चढता आलेख हा ठेवलेला आहे. आपल्या संस्थेला सतत ऑडिट वर्ग अवेलेबल मिळालेला आहे. आपण क्वचित एखादा अपवाद वगळता दरवर्षीच सर्व सभासदांना पंधरा टक्के डिव्हिडंड हा देत आलेलो आहोत. संस्थेचा हा चढता आलेख आपण गेल्या वर्षापासून सर्व कर्जदारांना अकरा टक्के सर्व प्रकारची कर्ज, जामीनकी असोत, गहाणखताचे असोत, कोणतीही प्रकारची कर्ज असो ती अकरा टक्के व्याजाने देत आहोत. माझ्या माहितीप्रमाणे जुन्नर तालुक्यात एकही संस्था माझ्या ऐकण्यात नाही का तिथं अकरा टक्के व्याज आहे म्हणून. हे सगळं करत असताना संस्थेची वसुली सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने चांगले आहे. यावर्षी संस्थेला अठ्ठ्याण्णव टक्के वसुली झालेली आहे आणि फक्त दोन टक्केच थकबाकी आपली राहिलेली आहे. तीही पुढच्या वर्षी आपणा सर्वांच्या सहकार्यानं आपण कमी करणार, त्यातून सुद्धा आपण एक टक्का रिबेट देतो. म्हणजे नेहमीच जर कर्ज भरलं मग ते पंच्याहत्तर हजाराचा असो किंवा पंचवीस लाखाचा असतो. तर माझी सभासदांना एक नम्र विनंती आहे का ह्या कर्जाचा आपण सर्व सभासदांनी विचार करावा. जर आपण पंचवीस लाख कर्ज घेतलं तर वर्षाकाठी जर बाकीच्या संस्था बारा टक्के व्याज देत असतील आणि आपलं जर अकरा टक्के व्याज असेल तर एक टक्क्याने आपल्याला दरवर्षी पंचवीस हजार रुपयाचा प्रत्येक सभासदाला कर्जदाराला फायदा होतो. जर आपण दहा लाख कर्ज घेतलं तर वर्षासाठी दहा लाख दहा हजार रुपयाचा फायदा होतो. आपण जर पंच्याहत्तर हजाराचं कर्ज घेतलं तर वर्षाला साडेसातशे रुपये हा आपला फायदा होतो. याचा सर्व सभासदांनी अगदी सूक्ष्म रीतीने विचार करावा आणि ह्या आपल्या संस्थेच्या कर्जाच्या व्याजाचं जी आपण जी भूमिका ठेवलेली आहे त्याचा सर्व सभासदांनी लाभ घ्यावा अशी मी सर्व संचालक मंडळाच्या वतीनं आपणा सर्वांना कळकळीची विनंती करतो. जर आपण कर्ज घेतलं तर संस्थेचा अधिक नफा उत्तरोत्तर वाढत जाईल. माझी सर्वांना एक नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की मित्रांनो, आपल्या संस्थेचं वार्षिक मार्च अखेरपर्यंत डिपॉझिट त्रेपन्न कोटी आणि छप्पन लाख रुपये आहे आणि कर्ज आपलं दहा कोटी सदुसष्ट लाख रुपये गेलेलं आहे. हा सगळा जर आलेख पाहिला तर त्या तुलनेत आपल्याला ढोबळ नफा पासष्ट लाख रुपये झालेला आहे. मी जे तालुका फेडरेशनच्या माध्यमातून सगळ्या ग्रुपवरचे अहवाल पाहतो तर त्या तुलनेमध्ये या संस्थेच्या डिपॉझिटच्या मानाने एवढा नफा झालेली संस्था जुन्नर तालुक्यात तरी माझ्या पाहण्यात आलेली नाही. त्याचा अर्थ कसा की जर आपली बारा कोटी समजा तेरा कोटी जरी धरली, चौदा कोटी धरा, चौदा कोटी जरी धरली तर चौदा कोटीला जर पासष्ट लाख नफा असेल तर अठ्ठावीस कोटी जर डिपॉझिट असेल तर त्यांचा एक कोटी तीस लाख रुपये नफा झाला पाहिजे. किंवा जर सात कोटी नफा असेल तर बत्तीस ते तेहतीस, सात कोटी जर डिपॉझिट असेल तर ते बत्तीस ते तेहतीस लाख रुपये नफा झाला असेल तर मला जे काही तालुक्यातले अहवाल जवळजवळ वाचायला मिळाले तर एवढा नफा कुणाही एका संस्थेचा सरासरी झालेला माझ्या पाहण्यात आलेला नाही, हे मी आपणासमोर नम्रपणे विनीत करतो. हे सगळं होत असताना आपल्या सर्वांच्या सहकार्यानेच हे झालेलं आहे.
त्यामध्ये संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग यांचं सुद्धा मोलाचं सहकार्य आहे. मित्रांनो, आपल्याकडे जे सभासद पैसे ठेवतात हे आपल्या सर्वांच्या विश्वासावर ठेवत असतात आणि मग हे वसूल करताना थोडं कडवटपणाही आपल्याला करावा लागतो, ते संस्थेच्या हितासाठी आहे. कुणाही सभासदांचा, संचालकांचा, पदाधिकाऱ्यांचा कोणताही त्याच्यामध्ये स्वार्थ नाही. म्हणून कर्ज घेणाऱ्यांनाही मी कळकळीची विनंती करतो की कर्ज घेतल्यानंतर जर अडचण आली तर तुम्ही संस्थेत या, आपण त्याला पर्याय काढू, पण कर्ज वेळेवर भरण्याची आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी ही सर्वांना मी कळकळीची विनंती करतो. आपल्या संस्थेचे व्हाईस चेअरमन नवनाथ नाना नवले हे व्यासपीठावर दिसत नाही. त्याचं कारण असं आहे का काल त्यांच्या आईला अचानक अपघात झाला, त्यांचे पाय फ्रॅक्चर झाले आणि ते इथं मीटिंगसाठी काल आले होते, परंतु ते रात्रीच त्यांच्या आईला पुण्याला मुंबईला घेऊन गेले, त्यामुळं ते इथं उपस्थित नाही. असो, हे करत असताना कोणतीही संस्था भक्कम कशावर समजली जाते ते तर त्या संस्थेचा निधी. निधी मित्रांनो असा असतो की तो सभासदांचा नसतो, संचालकांचा नसतो, कुणाचाही नसतो, तो संस्थेचा असतो. म्हणजे निधी हा संस्थेचा आत्मा असतो आणि आपल्या संस्थेचा आतापर्यंत दोन कोटी अकरा लाख रुपयाचा निधी झालेला आहे. म्हणजे ही सगळी आपल्या संस्थेची भक्कम बाजू आहे आणि ह्या सगळं करत हे सगळं आपल्या सर्वांच्या वतीनं, सर्वांच्या सहकार्यानं झालेलं आहे. आपल्या संस्थेबद्दल किती बोललं तरी ते कमीच आहे. असो, वेळ खूप झालेला आहे, आपल्याही सर्वांना भुका लागलेल्याच असतील. जेवणाची यथोचित मिष्टान्नाची हा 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 गणेश देवगिरे यांनी इमारतीच्या बाबतीत <coughs> मुद्दा मांडलेला आहे. खरोखर त्याचं वाखासण्यासारखं आहे की आपल्या संस्थेची आपण ग्रामपंचायत किंवा इतर खाजगी जागा घेऊन भाडं देण्यापेक्षा आपल्या संस्थेची सुसज्ज इमारत जागा घेऊन करायची, हा आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण ठरवलेला आहे. आतापर्यंत इमारत निधी जवळजवळ एक्केचाळीस लाख रुपये आपल्याकडे झालेला आहे. आणि जर कुणाच्याही सभासदांच्या ध्यानात रस्त्याच्या कडेला, बाजारपेठेत, चांगल्या मोक्याच्या ठिकाणी जर ध्यानात आलं कुणी विकाऊ जागा असेल तर ती सुचवावी. आपण जागा घेऊन यथोचित आकर्षक अगदी इमारत बांधू. आपल्याला आता येथून पुढे भाड्याने इमारत घ्यायची नाही, जागा घ्यायची नाही. आपण आता स्वतः घ्यायचं ठरलं तर स्वतःची जागा घेऊन इमारत बांधणार, हे आपणा सर्वांना संचालक मंडळाच्या वतीनं मी आश्वासन देतो. आणि मी आपणा सर्वांच्या वतीनं, संचालक मंडळाच्या वतीनं हा विश्वास देतो. असो, किती बोललं तरी ते कमीच आहे. आभाराचं भाषण होईल आणि त्यानंतर आपण मिष्टान्न घेण्यासाठी समोरच्या मंडपात जावं अशी मी कळकळीची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरळ वक्तव्य करताना तुमच्या लक्षात आलं असेल, चेअरमन साहेबांच्या एकंदरीत विचारात एकच होतं, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. म्हणजे आपण कायद्याने काम करत असताना सभासदांचं हित साधतोय आणि हे करत असताना सभासदांच्या हितासाठी अगदी व्याजदराचा विचार केला, वसुलीचा विचार केला, सगळं भागभांडवलाचा विचार केला, सगळ्या गोष्टी आपल्या पुढे स्पष्ट आणि सरळ भाषेमध्ये मांडलेल्या आहेत. सर्वांच्या विचारांनी हे जर सुयोग्य चाललेलं आहे तर कुठल्याही प्रकारचा ऐन वेळेचा विषय वेगळा आला नाही आणि विषय जो आला तो अतिशय उत्तम आला. त्याला उत्तमसं या ठिकाणी आदरणीय अध्यक्षांनी उद या ठिकाणी उत्तर देताना सांगितलं की तुम्ही सांगा, जागा सुचवा नक्कीच. आणि मी म्हणेल सगळ्यात महत्त्वाचं संस्थेसाठी तेच असतं, आपण आपल्याच जागेत असणं हे फार महत्त्वाचं असतं आणि ती जागा आपली कायमची होत असते. असो, भविष्यात सुद्धा उत्तरोत्तर प्रगती होताना संस्थेच्या बरोबर आपण सभासदांचं हित जोपासणार हा विचार आदरणीय चेअरमन साहेबांच्या मनातून आला आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. बहुसंख्येने आपण सभासद वर्ग, पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात, ग्रामस्थ उपस्थित आहेत आणि त्याचबरोबरीने सर्व संचालक मंडळ अगदी नवनाथ नाना वगळता या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणा सर्वांचं या ठिकाणी संस्थेच्या वतीनं, वैयक्तिक माझ्याही वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो. काही पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याच्यामध्ये ते बरेचसे सभासदही आहेत, परंतु आपणही बहुसंख्येने उपस्थित राहिलात, आपलं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आणि चुकून कोणाचा नामोल्लेख राहिला असेल, तसं पाहिलं तर वर्षभराचं कामकाज करत असताना आमचा सेवक वर्ग चांगल्या प्रकारे झटतो. तसं पाहिलं तर आपण पाहतो की या ठिकाणी पदावर असलं की त्याचा उल्लेख होतो, परंतु महत्वाचं आहे सेवक, त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थापकापासून सर्व मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीनं नेटानं अगदी कधी कधी तर सुट्टीच्या दिवशी सुद्धा कामात असतात आणि पर्यायानं खऱ्या अर्थानं त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी अध्यक्षांच्या परवानगीने सभा संपली असं जाहीर करतो. सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, मिष्टान्न भोजन कुणीही स्वाद घेतल्याशिवाय जाऊ नये.
परत भजी आणू का? ए अरे भजी फिरवा जरा.